V I P number
नव्याण्णव हजार मध्ये, तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये, एक लाख चाळीस हजार मध्ये, एक लाख चाळीस हजार मध्ये.
एकदम बॉटम रेट मित्रांनो दिलेला आहे. डिझेल रॉकेट आलेलं आहे.
एकही रुपये खर्च करू नका अजिबात. दोन एअरबॅग भेटणार आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे, Maharashtra Motors Pune इथे. आणि यावेळी पण मित्रांनो आहे ना, शाहिद सरांनी एकदम जबरदस्त स्टॉक आणलेला आहे. लो बजेटपासून तुम्हाला हाय बजेटपर्यंत सर्व गाड्या इथे मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपण मागे जे व्हिडिओ बनवले त्यामध्ये एक ऑडी पण आणलेली आपण लो बजेटमध्ये दिलेली. तर या व्हिडिओमध्ये पण एक लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला एक ऑडी पाहायला मिळणार आहे एम एच चौदामध्ये. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र मोटर्स पुणेचे ओनर शाहिद सर. स्वागत आहे चॅनलवरती.
हॅलो प्रतीक सर.
सर, यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
तर अशी गाडी आणलेली आहे ना, जे ऑफर म्हणजे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये त्यापेक्षा अजून कमी या व्हिडिओमध्ये आपण ती गाडी आणलेली आहे. तर व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आहे, तर ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाडीचा स्टॉक एकदम भन्नाट आहे, पूर्ण स्टॉक पण बघा आणि नक्कीच आमच्या महाराष्ट्र मोटरला असा सपोर्ट करा आणि लाईक करा.
पुन्हा एकदा इथला ॲड्रेस आणि एकदा कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
इथला ॲड्रेस जगताप डेअरी, जे फाईव्ह गार्डन सोसायटी आहे, एकदम मोठी सोसायटी. तुम्ही just five garden society Sunshine Villa असं गुगल मॅप्सवर टाईप केलं तर तुम्ही लगेच तुम्हाला इकडचं लोकेशन भेटून जाईल. आणि जर तुम्ही जगताप डेअरीपासून येता तर ड प्रभागच्या जस्ट ऑपोजिट साईडला फाईव्ह गार्डन सोसायटी, तिथे आपला Maharashtra Motors Pune, तुम्ही आरामशीर येऊ शकता.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सुरुवात करायची स्टॉक पाहिला.
हो सर.
सर्वात पहिली मित्रांनो लो बजेटमध्ये तुम्हाला एक गाडी देणार आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, व्ही I P नंबरमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. सर, काय डिटेल आहे ब्लॅक ब्युटीचे?
तर शेवरोलेट स्पार्क आणलेली आहे आपण. गाडी दोन हजार नऊ दहाची कच्ची पक्की असणार आहे. Two thousand nine two thousand ten, clean and well maintain condition मध्ये आहे. चॉईस नंबर आहे गाडीला. या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त नव्याण्णव हजार मध्ये शेवरोलेटची स्पार्क घेऊन जावं आणि ती पण ब्लॅक कलर मध्ये.
कडक मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी असणार आहे आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो पुढे चेक करा, रेड ब्युटी आलेली आहे स्टॉकमध्ये, स्विफ्ट आलेली आहे
तर स्विफ्ट आणलेली आहे, दोन हजार वीसची आणलेली आहे, सिंगल ओनर, डिझेल ऑटोमॅटिक. आता प्रत्येक जणांचे क्वेश्चन असते की सर तुम्ही जे रेट टाकतो त्या रेटमध्ये आम्हाला नवीन गाडी भेटते, पण तुम्हाला ती गाडी पेट्रोल भेटणार. कधी पण पेट्रोल आणि डिझेलमध्ये एक लाखचा डिफरन्स असतो, प्लस मॅन्युअल आणि ऑटोमॅटिकमध्ये लाख दीड लाखाचा फरक असतो. तर ही जी गाडी आपण आणली ना ही डिझेलमध्ये लेट लास्ट स्टॉक होता मारुतीचा डिझेलमध्ये. तर ही गाडी द्यायची फक्त आणि फक्त सात लाख नव्याण्णव हजारला स्विफ्ट घेऊन जावा, व्हीडीआय ऑटोमॅटिक गाडी विथ फिफ्टी थाउजंड एक्सेसरीज घेऊन जावा.
आणि व्हिडिओ डिझेलमध्ये गाडी आहे. डिझेलमध्ये गाड्या लवकर अवेलेबल होत नाही, स्टॉकमध्ये इथे आलेली आहे आणि वीस प्लस ॲव्हरेज मित्रांनो आरामात तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. स्विफ्ट पाहिलीत, आता आलेली आहे स्विफ्ट डिझायर.
तर स्विफ्ट डिझायर आणलेली आहे आपण, दोन हजार पंधराची गाडी आहे, फक्त सिक्स्टी फाय थाउजंड ओरिजिनल चाललेली आहे. गाडीची तुम्ही कंडिशन ऑल बघू शकता. व्ही एक्स आय गाडी आहे आणि किलोमीटर पूर्ण तुम्हाला ओरिजिनल भेटणार आहे. या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त चार लाख नव्याण्णव हजार मध्ये स्विफ्ट डिझायर घेऊन जावा.
तर ज्यांना कोणाला डिझायर पाहिजे असेल, एम एच बारामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे पाहायला मिळणार. अजून एक स्विफ्ट आलेली आहे, एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळते.
तर ही जी गाडी आज आपण आणलेली आहे ना, दोन हजार अकराची आहे, नोव्हेंबरची गाडी आहे. गाडी सिंगल ओनर मध्ये आहे, चॉईस नंबर चारशे दोन आणि गाडीमध्ये साठ हजारची इंटिरियरला पूर्ण गाडीला खर्च केलेला आहे.
हम्म क्या बात आहे,
असं खर्च केलं म्हणजे roof top, seat covers, door pad सगळं मॉडिफाय केलेलं आहे. आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार मध्ये स्विफ्ट घेऊन जावा, व्हीडीआय मॉडेल.
क्या बात आहे मित्रांनो. अजून एक तुम्हाला डिझेलमध्ये ऑप्शन आणलेलं आहे स्विफ्टचं आणि आतले इंटेरियर व्हिडिओच्या मार्फत चेक करा, जबरदस्त असणार आहे. एकदम लक्झरी फिलिंग मित्रांनो तुम्हाला येणार आहे गाडीत बसल्यानंतर
तर ही स्विफ्ट जी आणली आहे ना आपण, ही दोन हजार सोळाची आहे. ही पण सिंगल ओनर मध्ये आहे आणि ही पेट्रोल आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे. तर ह्याच्यामध्ये नेगोशिएबल तर नक्कीच आपण करू. प्रतीक सरचा फक्त मला रिस्पॉन्स द्यावा लागेल. आणि या गाडीची प्राइस आपण कोट केली फक्त आणि फक्त चार लाख नव्वद हजार मध्ये स्विफ्ट घेऊन जावा मारुतीची.
मध्ये. आणि रेफरन्स द्यायला विसरू नका, डेफिनेटली ह्याच्यात कमी जास्त होऊन जाईल. पुढे आलेली आहे मित्रांनो सेलेरिओ,
तर आपण दोन हजार पंधराची मारुती सुझुकीची सेलेरो आणलेली आहे. गाडी एल एक्स आय नाही, व्ही एक्स आय नाही, ही टॉप एंड असणार आहे, झेड एक्स आय मॉडेल आहे. आणि झेड एक्स आय मॉडेलमध्ये तुम्हाला फीचर्स काय काय भेटतात ते पण सांगतो. म्युझिक सिस्टम भेटणार आहे, दोन एअरबॅग भेटणार आहे, प्लस बॅक वायपर भेटणार आहे. हे सगळं तुम्हाला गाडीमध्ये फीचर्स भेटणार आहे आणि रिमोट कंट्रोल की तुम्हाला भेटणार आहे गाडीमध्ये. आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त तीन लाख साठ हजार मध्ये सेलेरो घेऊन जावा. तर ज्याचं बजेट कमी असेल की सर आम्हाला गाडी पाहिजे पण आमचं बजेट थोडं कमी आहे, तर त्यासाठी आपण ही गाडी आणलेली आहे. दोन हजार दहाची गाडी आहे. गाडीला घेऊन एकही रुपये खर्च करू नका अजिबात. ते सगळं मी तुम्हाला इथून करून देणार, कारण की ही जी प्राइसमध्ये आहे मी तुम्हाला एव्हरीथिंग देणार आहे. फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये व्हीडीआय स्विफ्ट घेऊन जावा आणि त्यामध्ये तुम्हाला नावावर करून देणार, इन्शुरन्स काढून देणार, प्लस गाडीला एक सर्व्हिसिंग माझ्याकडून तुम्हाला फ्री देणार आणि गाडीचं तुम्हाला रबिंग, पॉलिश, इंटर क्लिनिंग परत डिलिव्हरी देताना हे तुम्हाला एकदम प्रॉपर करून देणार. तर हे फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये. त्यामध्ये थोडा न- मान सन्मान नक्की करू आणि त्यासोबत हे चारही तुम्हाला जे मी सांगितलं इन्क्लुडेड, हे तुम्हाला चारही तुम्हाला मी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून देणार.
चॉईस नंबरमध्ये मिळणार आहे आणि सरांनी ऑफर तर दिलेलीच आहे, सर्व काही तुम्हाला करून भेटेल. आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान पण केला जाईल. पुढे मित्रांनो आलेली आहे एस एक्स फोर.
तर पुढं आपण आणलेली आहे एस एक्स फोर. गाडी एकदम ओरिजिनल आहे, सिंगल ओनर आहे, फक्त एटी एट थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. तर ज्याच्या बजेट स्विफ्ट डिझायरचा असतो की सर आम्हाला लो बजेटमध्ये स्विफ्ट डिझायर पाहिजे, तर त्याच प्राइसमध्ये आपण ही गाडी आणलेली आहे दोन हजार अकराची सिंगल ओनर, फक्त आणि फक्त दोन लाख पासष्ट हजार मध्ये एस एक्स फोर घेऊन जावा, व्ही एक्स आय मॉडेल, दोन हजार अकराची सिंगल ओनर.
तर मित्रांनो क्विड आलेली आहे, ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे.
तर क्विड आणलेली आपण दोन हजार वीसची आहे ही गाडी, सिंगल ओनर आहे आणि या गाडीची प्राइस, ऑटोमॅटिक गाडी, पूर्ण मार्केट चेक करा, फक्त आणि फक्त पंचवीस हजारमध्ये दोन हजार वीसची सिंगल ओनर क्विड घेऊन जावा.
बरेच जण डिमांड करत असतात छोटी हॅचबॅक गाडी ऑटोमॅटिकमध्ये, तर ही पण एक ऑप्शन चांगला असं तिथे पाहायला मिळतं मला.
तर टोयोटाची इटिओस आणलेली आपण, दोन हजार बाराची आहे गाडी, सेकंड ओनरमध्ये आहे. ही पण गाडी चालली फक्त पासष्ट हजार किलोमीटर ओरिजिनल आणि ही गाडी एम एच चौदामध्ये आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये. तर गाडी तुम्ही बघू शकता, प्रीमियम ब्रँड आहे आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त तीन लाख पंचवीस हजारमध्ये टोयोटाची इटिओस घेऊन जावा,
तीन पंचवीसमध्ये मित्रांनो petrol plus C N G sedan car तुम्हाला मिळणार आहे. इव्हन टोयोटाची ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळेल.
भेटून जाईल.
पुढे मित्रांनो चेक करा, डिझेल रॉकेट आलेलं आहे, क्रूज आलेली आहे. क्रूज सर काय
तर क्रूज आणलेली आपण दोन हजार बाराची आहे गाडी. ज्याचा बजेट कमी आहे एकदम, की त्यांचा एक तीन लाखात बजेट आहे त्यांचा, तर त्यासाठी आपण ही गाडी आणलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सनरूफ, ऑटोमॅटिक सगळं काही भेटून जाईल, airbag, music system, everything. वीस लाखाची गाडी फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये क्रूज घेऊन जावा, दोन हजार बाराची
दोन लाख नव्याण्णव हजार मित्रांनो डिझेलमध्ये तुम्हाला क्रूज पाहायला मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे, गाडी घेऊन काय करायचं खर्च नाही सर्व.
आणि एम एच बारामध्ये आहे.
येस, आणि आवडत्या नंबरमध्ये तुम्हाला मिळते. आल्यानंतर डेफिनेटली ह्याच्यात पण मान सन्मान नक्की.
नक्की करू.
पुढे आलेली आहे मित्रांनो स्विफ्ट डिझायर.
तर स्विफ्ट डिझायर आणलेली आहे आपण, दोन हजार नऊची आहे ही. ही पण डिसेंबरची गाडी आहे, ऑलमोस्ट दोन हजार दहाची गाडी आहे ही पण. आणि या गाडी ही व्ही डी I model आहे. याची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त एक लाख ऐंशी हजारमध्ये स्विफ्टची डिझायर घेऊन जावा.
तर हे पण मित्रांनो डिझेलमध्ये ऑप्शन अवेलेबल आहे स्विफ्ट डिझायरचं. आणि बरेच जण कमेंट करत असतात डिझेलमध्ये आणा, तर ही पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो आलेली आहे I ten M H बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
तर I ten आणलेली आपण एम एच बारामध्ये. गाडी petrol plus C N G असणार आहे. गाडी एकदम म्हणजे स्पोर्ट्स मॉडेल आहे, घेतल्यानंतर काही करायचं नाही. आणि ही गाडी पण एकदम कमीत कमी चाललेली आहे, तुम्हाला सगळं काही गाडीचा भेटून जाईल. आणि प्लस ह्या गाडीची प्राइस कोट केली आपण फक्त आणि फक्त दोन लाख पंचावन्न हजार रुपये. त्यामध्ये थोडंफार नेगोशिएबल करू, जास्त त्यामध्ये नेगोशिएबल होणार होणार नाही, एकदम ती फिक्स प्राइस असणार. तर ही गाडी फक्त दोन लाख पंचावन्न हजारमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता,
दोन पंचावन्नमध्ये मित्रांनो घेऊन जा.
C N G I ten.
पुढे मित्रांनो आलेली आहे सँट्रो, लो बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
तर सँट्रो आणलेली आपण दोन हजार अकराची गाडी आहे. गाडी ज्याचा बजेट कमी आहे, दोन लाखाच्या आतमध्ये आहे, त्यासाठी आपण ही गाडी आणलेली आहे. आणि प्लस या गाडीमध्ये तुम्हाला फिफ्टी थाउजंडची ॲडिशनल एक्सेसरीज एकदम फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे. ती ॲडिशनल एक्सेसरीज काय, गाडीला एलॉय व्हील आहे, सीट कवर आहे, म्युझिक सिस्टम आहे, सगळं काही एकदम क्लीन कंडिशनमध्ये एम एच चौदामध्ये.
येस,
गाडीची किंमत फक्त आणि फक्त एक लाख ऐंशी हजारमध्ये सँट्रो घेऊन जावा.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख ऐंशी हजारात लोडेड गाडी आहे, सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे झेन एस्टिलो.
तर दोन हजार आपण सातची झेन एस्टिलो आणलेली आहे. गाडीचा जे कलर आहे ते पण एकदम युनिक कलर आणलेला आहे. एम एच चौदामध्ये गाडी आहे. गाडीचे पेपर तुम्हाला सगळं काही क्लिअर भेटतील. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर आहे. आणि बरेचसे लोकांच्या मनामध्ये क्वेश्चन असतो की सर आता गाडी एकदा पासिंग झाली की नंतर पासिंग होणार का? तर डेफिनेटली ती गाडी नक्कीच मी तुम्हाला पासिंग करून देणार. तुम्ही टू थाउजंड ट्वेंटी एट नंतर इन फ्युचर गाडी जर माझ्याकडे परत आणली तर ती परत तुम्हाला पाच वर्षाची गाडी रिन्यू करून मी देणार.
आणि प्लस गाडीची प्राइस आपण कोट केली फक्त आणि फक्त एक लाख चाळीस हजारमध्ये झेनची इस्टिलो घेऊन जावा.
क्या बात आहे मित्रांनो, एक लाख चाळीस हजार अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी इथे सरांनी अवेलेबल करून दिलेली आहे. मित्रांनो, ऑल्टो एट हंड्रेड.
तर ऑल्टो एट हंड्रेड आणलेली आहे आपण, दोन हजार चौदाची गाडी आहे, petrol plus C N G, ते पण कंपनी फिटेडमध्ये असणार आहे. गाडी एकदम म्हणजे वेल मेंटेन कंडिशनमध्ये आहे. गाडी घेतल्यानंतर एकही रुपये खर्च करू नका. आणि ही गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त अडीच लाख. त्यामध्ये प्रतीक सरांचा रेफरन्स जर मला दिलं की तुम्हाला नक्कीच त्यामध्ये डिस्काउंट अजून भेटून जाईल.
क्या बात आहे मित्रांनो, चेक करा, अजून एक company fitted C N G सोबत ऑप्शन आलेला आहे.
तर लोक बरंच विचारतात की सर ओमिनी आहे का, व्हॅन आहे का, व्हॅन आहे का, तर ती गाडी मार्केटमध्ये भेटत नाही. तर ही गाडी आपण आणलेली आहे, दोन हजार दहाची आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे आणि गाडी ही द्यायची फक्त आणि फक्त एक लाख चाळीस हजारमध्ये ओमिनी द्यायची आहे दोन हजार दहाची. गाडीची तुम्ही कंडिशन बघू शकता, एम एच चौदामध्ये प्युअर व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. तर ज्यांना ज्यांना कोणाला की गाडी यूज करायची किंवा बिझनेस पर्पज पर्पजने यूज करायची तर ही लो बजेटमध्ये गाडी एकदम बेस्ट राहणार आहे त्यांच्यासाठी.
पुढे मित्रांनो आलेली आहे स्कॉर्पिओ.
तर स्कॉर्पिओ आणलेली आहे आपण, दोन हजार अकराची गाडी आहे, एंडिंग मॉडेल आहे, डिसेंबरची गाडी आहे. आणि ही जी गाडी आहे ना चालली फक्त साठ हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी तुम्ही बघू शकता, फक्त गाडीचा बंपर आहे ते पण ब्लॅकमध्ये होता म्हणून स्वतः मी पेंट केलेला आहे. बाकी गाडी पूर्ण तुम्हाला ओरिजिनल भेटणार आहे, कुठं पण तुम्ही गाडी चेक करू शकता इंजन सकट. तर ह्या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त चार लाख ऐंशी हजारमध्ये स्कॉर्पिओ घेऊन जावा
एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त चार लाख ऐंशी हजारात जबरदस्त गाडी असणार आहे एम एच चौदामध्ये मित्रांनो.
एम एच चौदामध्ये.
अजून एक मित्रांनो स्कॉर्पिओ आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, नव्वद नव्याण्णव गाडीचा नंबर असणार आहे.
ही गाडी एकदम ऑफरमध्ये आणलेली आहे आपण या व्हिडिओमध्ये. दोन हजार बाराची आहे ही, ना तर एम टू डी आहे नाहीतर बेसिक आहे.
हम्म.
ही टॉप एंड आहे, एम हॉक मॉडेल आहे, टॉप एंड. गाडीचा नंबर बघू शकता, nine zero nine nine number आहे गाडीचा, एम एच बारामध्ये.
येस,
गाडीची प्राइस फक्त आणि फक्त तीन लाख नव्याण्णव हजारमध्ये एम हॉक स्कॉर्पिओ घेऊन जावा.
क्या बात आहे मित्रांनो, तीन लाख नव्याण्णव हजार तुम्हाला ही स्कॉर्पिओ पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही बरेच जण एमहॉक इंजिनवाल्या गाडीची डिमांड करत असाल तर स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळते एकदम बजेट प्राईस. स्कोडाची गाडी आलेली आहे, लो बजेटमध्ये मिळणार आहे आणि फुल्ली लोडेड गाडी आहे. काय डील आहे?
तर स्कोडाची लोरो आणलेली आहे, ज्याला कमी प्राइसमध्ये आहे ना सनरूफ पाहिजे, ऑटोमॅटिक पाहिजे, डिझेल पाहिजे, ॲव्हरेज पाहिजे, सगळं पाहिजे. प्लस या गाडीमध्ये आहे ना एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, दहा एअरबॅग या गाडीमध्ये.
क्या बात आहे.
तर ही गाडी द्यायची आहे फक्त आणि फक्त दहा एअरबॅगवाली एक लाख नव्याण्णव हजारमध्ये स्कोडाची लोरा घेऊन जावा. ते पण पेपर क्लिअर भेटतील दोन हजार सत्तावीस पर्यंत. दोन हजार सातची गाडी असणार आहे सेकंड ओनरमध्ये.
पुढे स्टॉकमध्ये मित्रांनो आलेली आहे इनोवा आणि गाडीचा नंबर पण चेक करा, फोर एट डबल झिरो असणार आहे.
तर इनोवा आणलेली आपण आज दोन हजार बाराची मॉ गाडी आहे, डिझेलमध्ये आहे, जी वेरियंट आहे आणि या गाडीला कॅप्टन सीट्स आहे, व्हाईट कलरमध्ये आहे, चॉईस नंबर आहे five four eight zero zero गाडीचा नंबर आहे. आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त साडेसहा लाखामध्ये इनोवा घेऊन जावा दोन हजार बाराची.
स्टॉकमध्ये मित्रांनो अजून एक तुम्हाला इनोवा इथे पाहायला मिळणार आहे. ही जी गाडी आहे,
तर ही गाडी जी आहे ना ही दोन हजार सहाची गाडी आहे, सहा एंडिंगची आहे, ऑलमोस्ट टू थाउजंड सेवनची गाडी तुम्ही बोलू शकता. गाडी एम एच बारामध्ये असणार आहे आणि आत्तापर्यंत जी माझ्याकडे बाराची गाडी सेकंड ओनरमध्ये आहे ही दोन हजार सातची असून ही गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. आणि या गाडीची प्राइस कोट केली फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये इनोवा घेऊन जावा, ते पण दोन हजार सत्तावीस पर्यंत ऑल पेपर क्लिअर.
तर मित्रांनो चेक करा, एकदम प्रीमियम गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो ऑडी आलेली आहे, ऑडी एम एच चौदामध्ये. काय डील आहे सर हिची?
तर ऑडी आणलेली आहे, मी लास्टच्या व्हिडिओमध्ये आहे ना हीच गाडी आणली होती सहा लाखाला. आता ही दुसरी गाडी आणलेली आहे परत सेम तेच, फक्त प्राइसमध्ये आता अजून एक ऑफर आणलेली आहे. ऑफर कुठं भेटत नाही, ती ऑफर तुमच्यासाठी आज मी आणलेली आहे फक्त आणि फक्त चार लाख साठ हजारमध्ये Audi A six sunroof top end model चार लाख साठ हजारमध्ये घेऊन जावा.
एकच नंबर मित्रांनो, चार लाख साठ हजार तुम्हाला एकदम बजेटमध्ये डील दिलेली आहे. चेक करा मित्रांनो, एम एच चौदामध्ये गाडी मिळणार आहे, फुली लोडेड आहे, सर्व काही गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
आणि प्राइस नॉन नेगोशिएबल आहे. ॲक्च्युअली प्राइस मी गाडीची पाच लाख सांगितली नाही, मी एकदम नेगोशिएबल करून चार लाख साठ हजारमध्ये फिक्स प्राइस नॉन नेगोशिएबल गाडी होणार.
ते एकदम बॉटम रेट मित्रांनो दिलेला आहे. ज्यांना कोणाला मित्रांनो प्रीमियम गाडी एकदम बजेटमध्ये एन्जॉय करायची असेल डेफिनेटली तुम्ही ऑडीकडे जाऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही महाराष्ट्र मोटर्स पुणेचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या अवेलेबल आहेत. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता तुम्हाला काय मेसेज द्यायचा असेल?
तर जर तुम्हाला कुठली गाडी आव-, आवडली असेल की प्रत्येकजण गाडी कॉल करून फोटोज विचारतात, तर माझा इंस्टाग्राम हँडल आहे महाराष्ट्र मोटर्स पुणे म्हणून, तिथे तुम्ही जाऊ शकता आणि तिथं बायोमध्ये माझा कॅटलॉगचा लिंक दिलेला आहे, त्यावरती प्रत्येक गाडीचे तुम्हाला फोटोज पण भेटून जाईल. आणि हा जे आपला कॉलिंगचा टायमिंग आहे ना ते सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, कारण की बरेचसे लोक रात्री दहा अकरा वाजता बारा वाजता कॉल करतात आणि सकाळी सहा पाच वाजता कॉल करतात. अ, तुम्ही मला सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ पर्यंत तुम्ही क-, मला कधी कॉल करू शकता.
तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.